माझे नाव वंश सोमनाथ जामोकर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोळवंती. मी इयत्ता चौथीत शिकतो. माझ्या गोष्टीचे नाव कावळ्याचे पिल्लू. पुनीत आणि रचना शाळेतून येत आले. बॅग घरात ठेवली आणि भाकर घेऊन बागेत गेले. बागेत त्यांना झोपाळ्यावर बसून भाक भाकर खायला खूप आनंद व्हायचा. आजूबाजूला हिरवीगार झाडे आणि त्या दोघांच्या भोवती चिमण्या फिरत होत्या. त्या खाली आल्या आणि त्या दोघांनी भाकरीचे तुकडे करून त्यांना टाकले. त्यांनाही त्यांनाही झोपाळ्यावर बसायला खूप आनंद व्हायचा भाकर खाताना. एके दिवशी ते अभ्यास करत होते. अभ्यास करताना त्यांना बाहेरून एका कावळ्याच्या पिल्लाचा कावकाव करताना आणि मुलांच्या गलका ऐकू आला. ते दोघे खिडकीतून पाहत तर काय, पुनीतचा मित्र राजू त्या पिल्लाच्या कावळ्याच्या पिल्लाच्या पायाला दोरी बांधून इकडे तिकडे गोल फिरत आहे आणि बाकीचे बाकीचे मुले टाळ्या वाजवत आहे. ते दोघे बाहेर गेले आणि पुनीतला खूप राग आला. तो राजूकडे गेला आणि राजूला म्हणला, तुला थोडीसुद्धा दया येत नाही या पिल्लाची? तुला जर असं तुझ्या पायाला बांधून फिरवले तर तुला जर असं तुझ्या पायाला बांधून फिरवले तर तुला कसे वाटेल? मग राजूने हातातली दोरी हिसकटली आणि निघून गेला. मग त्या दोघांनी त्या पिल्लाला घरात आणले. पिल्लाला घरात आणले. पुनीत बोल रचनाला बोलला, रचना, या पिल्लासाठी वाटीत पाणी घेऊन ये. रचना पळत पाणी घेऊन आली. रचना पळत पाणी घेऊन आली आणि पिल्लाला दिले. पिल्लू प्यायले. पाणी प्यायले. पिल्लू थोडेसे सावरले. सावरल्यामुळे मग त्याला अजून चालता येत नव्हते. बिचारे पिल्लू खूप तडफडत होतं. नंतर पुनीतने त्याच्या पायाला औषध लावले. औषधाने मग ते थोडे बरे झाले, चालू लागले. रचना आईला बोलली, रच आई, आपण या पिल्लाला पाळायचे का? आई बोलली, नको, हे पिल्लू अजून खूप खूप छोटे आहे, ह्याला त्याच्या आईपाशीच राहू दे, आईपाशीच ते सुरक्षित राहील. आई म्हणाली, आजच्या दिवस याला ठेवा, उद्या सकाळी बागेत गवतावर ठेवून या. सकाळ झाली सकाळ झाली सकाळ झाली. पुनीत बाहेर गेला बागेत आणि गवतावर पिल्लाला ठेवून आतमध्ये पळत आला. नंतर थोडं खिडकीतून पाहत लागले. बाहेर त्यांच्या पेरूच्या झाडावर खूप कावळे बसले. त्या कावळ्यातून एक पिल्लू एक कावळा त्या पिल्लापाशी आला आणि तिथे काहीतरी असं त्यांच्यासोबत बोलू लागला पिल्लासोबत. नंतर त्या पिल्लाला घेऊन एका झाडावर गेला. नंतर त्या दोघांना कळले, हेच हीच त्या पिल्लाची आई आहे.
बर, मग अ, तुला कोणासारखं बनायला आवडेल?
मला पुनीत आणि रचनासारखं कारण त्यांनी चांगले काम केले.
का बरं? चांगलं म्हणजे काय केलं?
त्या पिल्लाला त्यांचा मित्र त्यांचा मित्र पायाला धरून इकडे तिकडे फिरवत होता आणि टा मुले टाळ्या वाजवत होती. त्यांनी त्याला घरी आणले आणि औषध लावले. मग ते थोडे सावरले. म्हणून मला पुनीत आणि राजू.
अच्छा, बरोबर. म्हणजे राजूनी पिल्लाला त्रास दिला, हो की नाही? पिल्लाच्या जीवाचा विचार केला नाही, त्याला त्रास होईल का विचार केला नाही, पण पुनीतने मात्र याची काळजी घेतली, हो की नाही?
हो.
मग बाळ कुठं असलं पाहिजे रे?
बाळ त्याच्या आईपाशी सुरक्षित राहते.
हां, आईजवळ असलं पाहिजे की नाही? म्हणून जसं आपण झाडाचं फुल पण झाडावर छान दिसतं, तसं आईचं बाळ हे आईजवळच असलं पाहिजे. मग तुला काय शिकायला मिळालं ह्या गोष्टीतून?
मला याच्यातून कोणताही पिल्लू त्याच्या आईपाशीच सुरक्षित राहू दे. कोणत्या मुख्य प्राण्यांना कधी त्रास द्यायचा नाही.
बरोबर. कुठल्याच जीवाला त्रास द्यायचा नाही, मुक्याच नाही, कुठल्याच जीवाला त्रास द्यायचा नाही.